सध्या सह्याद्री साखर कारखान्यासाठी तिरंगी लढत होते, प्रचारात तुम्ही आघाडी घेतलेली आहे, काय परिस्थिती आहे?
सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये तिरंगी लढत नाही. सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये खरी लढत सत्ताधारी समजा माजी आमदारांचं पॅनल आणि विद्यमान आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या नेतृत्वाखालील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब परिवर्तन पॅनल या दोन मुख्य पॅनलमध्ये लढत होत आहे. तिसरं पॅनलची लढत माझ्या माहितीनुसार ही लढत नाही, ह्यामध्ये खरं दोनच पॅनलमध्ये लढत होती.
एक का निवडणुकीला सामोरं जाताय तुम्ही, सभासदांचे कोणते प्रश्न घेऊन पुढे जातात?
नाही नाही, मुख्य प्रश्न मी शेतकरी या नात्यानं सभासदांचा ऊस वेळेवर गेला पाहिजे आणि ऊस वेळेवर जाऊन ऊसाची किंमत मिळाली पाहिजे, शेतकऱ्याची अवहेलना झाली नाही पाहिजे, शेतकऱ्याला ज्या सोयीसुविधा आहेत त्या कारखान्यातर्फे जे समजा काही लाभ मिळतील, उदाहरणार्थ साखरेचा लाभ आपण देतो तो व्यवस्थित मिळाला पाहिजे. त्याच पद्धतीने आपण आजपर्यंत पाणंद रस्ते सभासदांच्या ठेवीमधनं आपण मतदारसंघातलं पावसाळा झाल्यानंतर लोकांना सहकार्य करत होतो कारखाना, त्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे. असं शेतकऱ्यांचं हिताचं निर्णय झाला पाहिजे, एवढी एकच शेतकरी नात्यानं माझी भूमिका राहील.
आमदार मनोज घोरपडे आणि उदयसिंह दादा यांच्या नेतृत्वाखाली तुमचं पॅनल या निवडणुकीला सामोरं जाते, काय चित्र आहे मतदारसंघात?
आमदार मनोजदादा घोरपडे आणि उदयदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब परिवर्तन पॅनल हे सक्षमपणे उभे आहे आणि चांगल्या मताने बहुमतानं ह्या पॅनलची विजयाकडं वाटचाल सुरू आहे.